Holi Pournima ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम मानली जाते. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यंदा होलिका दहन 24 मार्च रोजी होत आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तीचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो, जीवनात सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे. मंडळी, होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी Holichi rakh श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आले आहेत, जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता आणि आर्थिक संकट देखील दूर करू शकता. मंडळी, धार्मिक शास्त्रात सर्व दैनंदिन कामासाठी काही नियम बनवले गेले आहेत. या नियमांमध्ये केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक कारणे देखील आहेत. या वैज्ञानिक कारणामुळेच आपल्या घरातील वडीलधारी मंडळी काही घरगुती कामासंदर्भातील नियमांचे पालन करतात आणि आपल्यालाही लहानपणापासून हे नियम शिकवतात. परंतु आजच्या निकृष्ट जीवनशैली आणि भरपूर धावपळीच्या जीवनात आपण सगळेच हळूहळू त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहोत. यामागील एक महत्त्वाचे कारण म्हणजे कदाचित आपल्याला त्या तथ्यांबद्दल योग्य प्रकारे माहिती नाही. मंडळी, असे म्हणतात की आपण जे बोलतो त्या संदर्भात वास्तू तथास्तू म्हणत असते. हे खरं आहे, त्यात दुमत असायलाच कारण नाही. यात अंधश्रद्धा अजिबात नाही, पण आपल्या आकलनात थोडी चूक होते इतकंच. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एकच छोटंसं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात, तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात, त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल, त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. होळीच्या संध्याकाळी एक नारळ घेऊन संपूर्ण सोलावे, त्याला शेंडीसुद्धा ठेवायची नाही. त्या नारळाला 3 डोळे असतात, त्यातील एक डोळा फोडून किंवा छिद्र करून त्यातील सर्व पाणी बाहेर काढावे आणि त्यामध्ये पूर्ण तूप भरावे. तूप नारळामध्येच गच्च भरल्यानंतर एका कोऱ्या कागदावर आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सविस्तर लिहून त्या नारळावर ती चिठ्ठी धरावी आणि लाल किंवा काळ्या धागाने नारळाला पूर्ण गुंडाळावे. नारळ कुठेही दिसला नाही पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण दोऱ्याचे नारळाला वेष्टन करून ते नारळ होळीत विसर्जन करावे. नारळ विसर्जन करत असताना मनोमन अग्निदेवतेला प्रार्थना करावी. तसेच एका विड्याच्या पानावर तुपात भाजलेल्या 2 लवंगा, एक बताशा ठेवावा. त्यानंतर ही सर्व सामग्री होळीमध्ये दहन करावी. यामुळे घरात कायम सुख समृद्धी राहील.
होळीच्या रात्री मोहरीच्या तेलात चौमुखी दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर लावून त्याची पूजा करावी. त्यानंतर लक्ष्मी नारायणांना सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. या उपायामुळे धनहानी थांबते. जर तुमचे पैसे कुणाकडे फसले असतील तर 11 गोमती चक्र हातात घेऊन पेटत्या होळीला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. नंतर एका पांढऱ्या कागदावर रक्तचंदनाने ज्या व्यक्तीकडे पैसे अडकले आहेत त्याचं नाव लिहा आणि त्या कागदात 11 गोमती चक्र ठेवून पुडी बांधा आणि कुठेही खड्डा खणून गाडून टाका. तुमचे अडकलेले पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. जर व्यापार किंवा नोकरीमध्ये वृद्धी होत नसेल तर 21 गोमती चक्र होळीच्या रात्री शिवलिंगावर अर्पण करावी. यामुळे नक्की फायदा होतो. जर कुणाच्या पत्रिकेत राहूच्या दशेमुळे समस्या निर्माण झाल्या असतील तर एक नारळ घेऊन त्याची शेंडी पूर्ण काढावी. नारळाला असणारा डोळा तोडून आतील पाणी पूर्ण काढावे. मग त्यात जवसाचे तेल भरावे. त्यामध्ये थोडा गूळ घाला आणि हा नारळ जळत्या होळीत अर्पण करा. यामुळे राहूचा प्रभाव समाप्त होतो. जर तुमच्या घरात नकारात्मक शक्ती, आत्मांचा वास असेल तर होळी पेटवल्यानंतर त्यातील थोडासा अग्नी घरी घेऊन या आणि घरातील आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात तो अग्नी ठेवून द्या. त्याच्यासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुमची अडचण दूर होईल. होळी दहनानंतर दुसऱ्या दिवशी होळीतील थोडी राख घरी घेऊन या. त्यात थोडीशी पिवळी मोहरी, साधी मोहरी आणि जाड मीठ घालून एका लाल कपड्यात बांधून ठेवा. यामुळे भूत प्रेत बाधा, नजर दोषांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होळीचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. त्यासोबतच त्या राखेची पुडी बांधा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडणं तर मिटतातच आणि घरात सुखशांती येऊ लागते. जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचा भस्म एका कापडात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या मुलाच्या कपाळाला देखील लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी काढावी. वास्तूमधील रंगाशी संबंधित उपायांचा अवलंब करून अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर केले जाऊ शकतात. अशा रंगांच्या रांगोळ्या काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते अशी मान्यता आहे. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी मोत्यांचा शंख आणावा. यानंतर पूजागृहात ठेवून त्याची नित्य पूजा करावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते. दुसरीकडे हा मोती शंख देवी लक्ष्मीसमोर ठेवल्यास जीवनातील आर्थिक संबंधित समस्याही दूर होऊ लागतात.
याशिवाय व्यवसायात गडबड होत असेल तर होळीच्या दिवशी मोत्याचा शंख घेऊन त्याची पूजा करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. असा विश्वास आहे की लवकरच त्याची सकारात्मक ऊर्जा व्यवसायात देखील नफा मिळवून देईल. घराच्या नैऋत्य दिशेला सहकुटुंब फोटो किंवा सूर्यफुलाचे चित्र लावा. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात सूर्यदेवाचे चित्र लावू शकता. उगवत्या सूर्याचे चित्र लावल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. हे चित्र लावताना तुम्हाला दिशेची विशेष काळजी घ्यावी लागेल. वास्तूनुसार ऑफिस किंवा दुकानात उगवत्या सूर्याचे चित्र पूर्व दिशेलाच लावावे. असे केल्याने कुटुंबातील कलह दूर होतो. याशिवाय प्रत्येकाचे एकमेकाबद्दलचे प्रेम आणि आपुलकीही वाढते. तसेच शत्रूंची वाईट नजर दूर होते आणि देवाच्या कृपेने त्यांचा आपोआप पराभव होतो. वास्तुदोषांमुळे पती पत्नीमध्ये सामंजस्य असतानाही अनेकदा वाद होतात. हे वाद दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावावे. आपण घरामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि राधाच्या मूर्ती देखील स्थापित करू शकता. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर विघ्नहर्ता श्री गणेशाचा फोटो किंवा मूर्ती लावा.